नमस्कार मंडळी, सीझनमध्ये खूप जास्त प्रमाणात मिळणाऱ्या पावट्याची रेसिपी बनवूयात. त्यासाठी पावटा सोलून डाग पडेपर्यंत चांगलं तरतर भाजून घेऊयात. नंतर तेल गरम झाल्यावर याच्यात मोहरी जिरे चांगली फुलली की याच्यात किसलेलं अद्रक लसूण आणि टोमॅटो घालून चांगलं भाजून घेऊयात. टोमॅटो चांगला भाजल्यावर तेलात थोडी कोथिंबीर घालायची, म्हणजे भाजीला टेस्ट छान येते. नंतर याच्यात भाजलेला पावटा, 2 बटाटे चिरून घालायची. वरून हळद पूड, तिखट मसाला, किचन किंग मसाला घालून तेलात सेकंदभर चांगलं परतायचं. आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं. इथं आपण पावटा बटाट्याची रस्सा भाजी बनवतोय. वरून चवीनुसार बारीक मीठ आणि कोथिंबीर घालून भाजीला उकळी आल्यावर शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि झाकण लावून मंद आचेवर पावटा बटाटा मऊसू शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा. हे पहा, खूप छान चमचमीत अशी पावटा बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार झाली. नक्की अशी भाजी बनवून पहा, खूप छान लागते. कढई गरम झाल्यावर पावटा घेऊन डाग पडेपर्यंत चांगला तरतर भाजून घ्यायचा. हे पहा, या प्रकारे पावटा भाजल्यावर प्लेटमध्ये काढून थंड झाल्यावर मिक्सरमधून किंवा खलबत्त्यात जाडसर वाटून घ्यायचं. नंतर तेल गरम झाल्यावर मोहरी जिरे फुलले की याच्यात वाटलेला लसूण अद्रक खोबरं घालायचं. हळद पूड आणि जाडसर वाटलेला पावटा घालून तेलात चांगलं परतायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर, तिखट मसाला घालून चांगलं परतायचं. वरून आवश्यकतेनुसार गरम पाणी ओतायचं. कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून पाण्याला उकळी आल्यावर शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि झाकण लावून मंद आचेवर पावटा मऊसू शिजवून घ्यायचा. हे पहा, खूप छान पावट्याची रस्सा भाजी बनवून तयार झाली. अशी आमटी आणि भाकरी चुरून खाण्यास घ्या, खूप छान लागते. त्याआधी पाणी उकळण्यास ठेवलेलं, पाणी उकळल्यावर याच्यात पावटा घातला. थोडंसं बारीक मीठ घालून पावटा मऊसू शिजवून घ्यायचा. ओला पावटा आहे त्यामुळे पावटा लगेच शिजतो. पावटा मऊसू शिजल्यावर पाण्यातून नितळून काढून घ्यायचा, म्हणजे cooking प्रोसेस थांबते. नंतर तेल गरम झाल्यावर मोहरी जिरे कढीपत्ता, किसलेला अद्रक लसूण, बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा भाजत आल्यावर बारीक चिरलेला टोमॅटो घालून चांगलं भाजलं. हळद पूड, तिखट मसाला, शिजलेला पावटा म्हणजेच वाल, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट घालून चांगलं परतायचं. वरती झाकण लावून सेकंदभर भाजी वाफलवून घ्यायची. हे पहा, खूप छान पावट्याची सुकी भाजी बनवून तयार झाली. ही अशी भाजी तुम्ही टिफिन तसेच ताटाला लावण्यासाठीही सुकी भाजी बनवू शकता. अशी आमटी बनवा की एक भाकरीऐवजी तुम्ही नक्कीच 2 भाकरी खाणार. ही आमटी मटणाच्या रस्स्यालाही मागे सारील इतकी छान बनवून तयार होते. तर भाजी बनवण्यासाठी 1 चमचा तेल सोडून पावटा तरतर डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पावटा भाजल्यावर खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमधून असं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. नंतर याच्यात तेल घालून फोडणीला जिरे, वाटलेला पावटा, हळद पूड घालून परतायचं. नंतर याच्यात मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर, ओलं खोबरं यांचं वाटण घालून चांगलं परतून गरम पाणी ओतायचं आहे. गरम पाण्याने भाजीला छान चव येते. 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि पाण्याला उकळी आल्यावर शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर घालून मंद आचेवर पावटा मऊसू शिजवून घ्यायचा आहे. पावटा शिजल्यावर छान अशी गरमागरम भाकरी आणि हिरव्या वाटणातला पावटा चुरून खाण्यास खूप छान लागला जातो.